हाय, मी काजल तुमचे सगळ्यांना स्वागत करते आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजलेत अकरा वीस आणि आता आम्ही करतोय जेवण. जेवणात काय आहे तुम्हाला मेनू दाखवतो. आधी आधी टी व्हीचा आवाज कमी करते, टी व्हीचा आवाज लय येतोय. तर चला आपण बघूया जेवणात काय मेनू आहे. तर सोनूचं पण खायचं चाललंय, बघू शकता. हां, खाते ती पण. तर चला दाखवते काय बनवले आज मम्मीनं. तर इथं आहे भाजी, कशाची आहे मला नाही माहिती कशाची आहे ॲक्च्युली. गवारी आहे, चपाती आहे, इथं आहे आमटी. फक्त भाताची कमी आहे, पण रात्री भात खाल्लेला त्यामुळं मी भात घेतला नाही आहे. भात पण मी घेतला नाही. आणि सोनू पण इकडं खाते बघा, चपाती, गवारी आणि भाजी. तर तिचं जेवण करून झालंय जमाय, तिनं खाल्ले त्या चपाती थोडीशी चपाती थोडीशी खाल्ल्या आणि गवारी खाल्ल्या. तर चला आता मी जेवण करून घेते, पाणी घेते जवळ. खूप लेट झाले जेवण करायला. आणि इकडं आम्ही पिक्चर बघतो बसलोय झपाटलेला. सोनूला आवडतं म्हणून लावलाय, आवडतं म्हणून लावलाय, मला काय आवडत नाही बघायला. तर चला घेतो आम्ही जेवण करून. हा ड्रेस माझा खूप पुराण आहे, आता मला थोडासा सैल होतोय. मी ॲक्च्युली दहावीत असताना हा ड्रेस मी शिवला होता, मटेरियल होता. तर आता व्यवस्थित नाही आहे दिसत, कारण खूपच सैल झाला आहे. असं एकदम टाईट टाईट होत होता, आता थोडासा ढिला वाटते. तर चला मी जेवण करून घेते. सोनू जेवाय वगैरे बोलव ना नीट. कसं बसून चाललंय बघा खायचं. खाली बस, खाली मांडी घालून बसून खा ना, खाली बसून खा. तर तिथं चाललंय जेवण करायचं. आणि मम्मी गेले रानात, मम्मी काय घरी नाही आहे, आम्ही दोघीच घरी आहे. पप्पा दुकानावर आहेत, बघू शकता माल घरीच ठेवलाय, कारण आता उन्हाळ्या दिवसात हे सगळं लागतं, हे पाणी वगैरे पण लागतं. पुढं पण आहे, घरात पण पडले. पप्पा दुकानावर आहेत आणि भाऊ गेलाय आज बँकेत, बँकेतच गेलाय बहुतेक, झेरॉक्स काढायला गेलाय नाही माहिती, पण गेलाय घरून काय कागद वगैरे घेऊन, कुठे गेलाय माहीत नाही. आला आता घरी, गेला माघारी बहुतेक. पप्पा पण जाणार आहेत, त्यामुळे मला तिकडं बसायला जावं लागेल कदाचित दुकानामध्ये. तर त्याला जेवण पप्पा म्हणलं तर लवकर जेवण करून ये, म्हणजे ते बसतील. तर आता घेते मी जेवण करून. तुम्ही काय बनवलं मला नक्की सांगा आणि माझ्या त्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. मग आत्ता ह्यांचा फोन आला होता, सोनू बोलले की कधी येत आहे वगैरे, तर ते काय बोलले नाही ते येण्याचं, एवढंच बोलत होते, हां बाळा येतो येतो, दुसरं काय नाही बोलले. कधी काय येण्यात आपल्याला काय घेणं देणं नाही त्याच्याशी. तर चला ह्या गाबडीला येते आठवण, दुसरं काय नाही येण्याचं कारण. हां आता झोप आली खाऊन.
आणि आता ह्यो लाजलाय आता व्हिडिओमध्ये यायला, बाहेरच थांबला, व्हिडिओ सुरू आहे म्हणून. तर चला आता मी जेवण करते आणि थोडंसं काय बोलायचं आहे मला ते तुम्हाला जेवण करून झाल्यानंतर न बोलते. सकाळी अर्ध्यातनं स्टॉप केलेला व्हिडिओ आणि आता संध्याकाळी शूट घेते. आता पावणे अकरा झाले आता, नाही सॉरी अजून टाईम आहे पावणे अकरा व्हायला, दहा मिनटं असतील काय माहीत नाही. तर आता बघा इथं सोनू झोपली आहे. दुपारी राहून गेलं कारण आम्ही जेवलो आणि झोपलो, त्यामुळे राहून गेलं. तर आता मी टाकणार आहे, जेवढा झाला आहे तेवढा व्हिडिओ टाकणार आहे, कारण ह्या पण चॅनलला खूप सारा सपोर्ट भेटते, तर असाच सपोर्ट करत राहा. आणि उद्याचा व्हिडिओ पण बघायला विसरू नका. उद्या नाही पोस्ट होईल, कधी होईल माहीत नाही, उद्या संध्याकाळी होईल का होईल तरी पण होईल, तर तो व्हिडिओ बघा. तर आता तिला मी मेहंदी काढणार आहे, एका हातावर काढले बघा, काल काढली आहे, उठली नाही व्यवस्थित. तर आता एका हातावर काढते, माझ्या पण हातावर काढायचे आहे मला, आणि मग झोपणार आहे आम्ही. तर झोपले माझं बबडं आणि आम्ही बाहेर झोपलोय, तुम्हाला दाखवते. मी कधीच बाहेर झोपले नाही, आता फक्त मी पहिल्यांदा म्हणजे मम्मीकडे आल्यापासून मी आज तिसरा दिवस असेल मी बाहेर झोपते, कारण घरात इतकं गरम होते ना, फॅन लावला तरी पण गरम होते, कारण घर लई छोटे ते गरम होता. आणि फॅन होता तो पप्पाने तिकडे नेला आहे दुकानात, दुसरा आहे तो मधून बंद पडतो कधी पण, तर तो नाही चालू करतच आम्ही नाही, म्हणूनसाठी बाहेर झोपतोय आम्ही. आणि सोनूला डोक्यात इतक्या घामोळे उठल्या त्यांना की बसच, म्हणूनसाठी म्हणलं जाऊ देत आपण बाहेर जाऊ. मला तर आवडत नाही अजिबात बाहेर झोपायला, तरीसुद्धा चला म्हणलं ते यासाठी झोपून बघ. तर बघा झोपले ते, तिकडे तिचा मामा झोपलाय. मम्मीनं मेहंदी लावली डोक्याला, ती धुत बसले. मला पण लावायची होती पण मी काय लावली नाही आहे, जाऊ देत. अशी पण मेहंदीने लय केस गळते, तसं पण विचार करून करून लय गळते ते, त्यापेक्षा लावायलाच नको. तर आता जास्त व्हिडिओ मोठा बनवत नाही, कारण बाराच्या आत मला अपलोड करायचं आहे, कारण उद्या दुसऱ्या दिवसाचं नेट नको संपाय, कारण उद्या आपल्याला दुसऱ्या रील्स वगैरे बनवायचे आहेत, कारण मी आम्ही लग्नाला जाणार आहे तुम्हाला सांगितलं त्यासाठी. तर मला बाराच्यात व्हिडिओ अपलोड करायचा आहे. तर जसं मागच्या व्हिडिओला सपोर्ट केला तसं ह्या सपोर्टला करा. आणि सोनूची मेहंदी मी उद्या दाखवणार, जर ड्रेस घातल्यानंतर न दाखवणार, ती कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. तर ते उद्याच बोलूया आपण, उद्याचं उद्या बघूया, आजचा आज. तर चला बाय बाय. सोनू नाही बाय करायला, तिचं चॅनल आहे पण तीच नाही आहे, तीच झोपले. म्हणजे आम्ही पाया म्हणजे गावदेव होतं ना आज, पाया वगैरे पडून आलो. मी ब्लाऊज वगैरे स्टिच करायला गेले, आल्यानंतर मला यायला उशीर झाला, मग तिला चारलं आणि ते झोपले, जास्त वेळ जागी राहिलीच नाही. तर आम्ही व्हिडिओ लवकर एंड केला असता, पण असू दे, उद्या स्टार्टिंग म्हणजे सुरुवात पण ती करेल आणि एंड पण ती करेल. तर चला बाय बाय, व्हिडिओ मोठा होत आहे, बाय आणि गुड नाईट सगळ्यांना.